नमस्कार मित्रांनो, Miss universe India 2024 हा फायनली घोषित झालेला आहे. राजस्थानमध्ये पुन्हा एकदा आयोजित झाला मिस इंडिया युनिव्हर्स 2024चा मंच. या प्रतियोगितेचे आयोजन प्रत्येक वर्षी केले जाते आणि देशभरात मिस इंडिया युनिव्हर्स इंडियाची विजेता इंटरनॅशनल लेवलला आयोजित मिस इंडिया युनिव्हर्स प्रतियोगितेत भारताचे प्रतिनिधित्व करते. यावर्षी ही संधी रिया सिंगाला मिळालेली आहे. या स्पर्धेत तिने आपल्या अद्भुत हुशारी आणि सुंदरतेचा परिचय दिला आहे. एकूण 51 स्पर्धकांना हरवून तिने किताब मिळवलेला आहे. रिया सिंगा गुजरातमधून अहमदाबादची राहणारी आहे. आता तिचे वय मात्र 19 वर्ष एवढेच आहे. तिने मात्र 16 वर्ष वयापासून मॉडेलिंग क्षेत्रात पदार्पण केले होते. यापूर्वी मिस टीन गुजरातचा किताबसुद्धा तिने पटकावलेला आहे. एवढ्या कमी वयात एवढ्या मोठ्या अचिव्हमेंटसाठी तिचे कौतुक केले जात आहे आणि या अचिव्हमेंटला प्रेरणा मानले जात आहे. मिस युनिव्हर्स इंडियाचा ताज मिळवल्यानंतर रियाने सांगितले की ती स्वतःला या ताजच्या काबिल समजते आणि ती पूर्व मिस युनिव्हर्स विजेत्यांकडून खूप प्रेरणा घेते. यावर्षी होणाऱ्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत रिया सिंघाला भारताचे प्रतिनिधित्व करायला करणार आहे आणि बॉलिवूडची ॲक्ट्रेस आणि 2015ची Miss universe India Urvashi Rautela हिने स्वतः आपल्या हाताने हा मुकुट रिया सिंघाला घातला. उर्वशी रौतेला यावेळी अतिशय खुश बघण्यास मिळाली. Miss universe India 2024चा किताब मिळवणारी रिया सिंघा आता मेक्सिकोमध्ये होणाऱ्या मिस युनिव्हर्स 2024मध्ये भारतचे प्रतिनिधित्व करणार आहे.